हा मनाशी म्हणते बी निगेटिव्ह. कडे जाणार आहे सांगा.
हा हा दाबा इकडे या. हा इकडनं वार्डा मा बोलायला तेच डॉक्टर्सनी, या इकडे या.
का हो नाही मी म्हणतो आपण त्यातल्या तुम्ही फोन लावला होता का? नाही मी तर काय लावा नाही फोन आबाले. हा का मग आपण त्यातलं कसं काय माहीत पडणार? हां आणि आपण त्या गावचा आलतात, गावातून कसं काय लागणार तुम्हाला?
हा ती बहिणीला यावी नाव बिन मग फोन मग. हां वजनता बहिणीला यावी.
ल्या बेन वजनता बहिणीने फोन लावावी म्हणे. अरे दादा दोन हप्ता जाणार सुद्धा की राहन चांगला तिथला आलो राहन म्हणता साधी विचारायला सुद्धा कोणी नाही. झोपडे माराय राहणं तोपर्यंत म्हणतं विचारायला सुद्धा कोणी नाही की काय होईना काय नाही, काय मदत लागेल काय नाही. आणि ती फोन लाई का मला नाही वाटत रे दादा. देखतो हो कोणी फोन लावा नाही लावा, कोण उन कोण नाही उन त्याला महत्व नाही म्हणता. आता मेन टाईमला काय महत्व आहे, भाऊ लागणार ना, गरज होती तेव्हा ही लागणार ना बस. ते म्हणतात नाही का चटे नखरासाठी जीवाई रास म्हणे. मग हां ही लागणार ना बस तेवढंच गंज आहे म्हण करतात तरी. नाही त्याबद्दल नाही म्हणणं म्हणालं आपण त्याकडून चांगला शेतस पण माहिती आहे ना आपण त्यांना मन म्हणे रास, पण ती बहीण न सांगेल ना तुम्ही असं त्या ताईन त्याच ना.
जाऊ दे बिन अक्का, ये लागणार ना तेवढंच गंज आहे फुगाव जाऊ दे. मग आपलं मेन काम काय होतं बिन रक्त भेटी नाही राहताना हे लागणार त्या पाहुणे त्या बरं की बिचारा.
ओ बिन संगीता बहीण तू बी चालना बिन मग. हां चाल ना मध मा चालना.
नाही तुम्हीच जाईया, मी काही येत नाही. हां म्हणा काय काम शे एवढा शाणा सुद्धा माणसे तुम्ही म्हण बाई माणूस काय काम आहे बरं. मी आड्याच थांबच तुम्ही या.
हा म्हटलं कोणाला यायचं आहे काय यायचं आहे ते पटकन ठरवा. हां माझी केस सोडून आलोय मी, कोर्टात केस आहे माझी एक वाजता, दहा मिनिटात मला तिकडे पोहोचायचं आहे, चला लवकर.
तुम्ही जाईया, मी जेवायला पाहिला आज थोडी आहे. जाया तुम्ही जाया.
हां देवा की रक्त. हां आणि डॉक्टरला विचारी पिऊन मी काय पैसा बिसा असणं काय बाकीचे का बिल बी भर दिले. बिल काय टेन्शन लेवा नाही. आणि दोन दिवस मला डिस्चार्ज बी कर द्यात म्हणे, पोरांची तब्येत काही नाही आता ओके. हां काय टेन्शन लेवा नाही.
आबा
अरे काहीच ऐकणं नाही म्हणतं, जे काय बोलणं मी ते घरी बोल. अरे काहीच ऐकले म्हणे मी. हां आणि तुला अर्धा जास्त राग आहे म्हणाला.
नाही आबा मी काय म्हणता नो.
टगं तू बी काय बोल नको. हां जे बोलणं आहे ना ते घर बोलसू म्हणतं. ए चला चला म्हटलं तुम्हाला सोडायला कोणतरी आलंय. हां भेटले तुम्हाला जामीन भेटली. बघा मी तुम्हाला बोलली होती ना की माझे वडील येतील म्हटलं जामीन द्यायला, मग बघा आले ते. ए परानो ते गप्पा नंतर मारा म्हटलं. हां आधी यायचं आहे का नाही बाहेर, करायचं आहे कायमचं? नाही येतो आम्ही बाहेर, पण मग दरवाजा तो उघडा म्हटलं. हां ते एवढी ताकद नाही ना आमच्यात की चल हे तोडून बाहेर येऊ असं. अच्छा, माझी मजाक घेऊन राहिला तू असं? हां माझी मजाक घेतोय म्हटलं. बघ बरं दोन मिनिटात दोन मिनिटात तुझी जामीन रद्द करून टाकेल. <laughs> नाही नाही हो साहेब साहेब नाही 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 मी मजाक करत होतो. हां खोला खोला खोला.
<laughs> हां खरं सांगत होती हा तू. अं, तुझेच पप्पा आले म्हटलं आपल्याला सोडायला. हं? या दोघांपैकी तुझे पप्पा कोण आहे सांग म्हटलं. का तो तरुण पोरगा आहे तुझा पप्पा? हा <laughs> बरं हे बघा ए हां तुम्हाला जामिनीवर सोडतोय म्हटलं. हं, पण प्रत्येक तारखेला हजर राहायचं, वेळेवर हजर राहायचं हा? एक पण तारीख चुकता कामे नाही. काय सांगतो काय मी? हो हो, मग साहेब मग मग मी प्रत्येक तारखेला हजर राहील ना. हां हां त्या बाबतीत टेन्शन नाही घ्या तुम्ही, हजर राहील मी. हां तेच म्हटलं. हां चला चला इथं करा सह्या आणि चला लवकर जा इथून. नाही ताई त- खरंच तो thank you बरं का, thank you. हां मी म्हटलं आम्हाला जवळ आमले कोण सोडायला होणार नाही, पण तुम्ही होणार खरं तुम्हाला खूप आभारी आहे मी. हां पण अं, ताई एक विचारू का? अं, मी खरंच हा, राग नको येऊ द्या, पण मी तुम्हाला काय ओळख नाही ताई, तुम्ही कोण आहेत?
<laughs> हा ते तू नाही म्हणे कधी भेटत नाही व्हायले बा, कसं काय वैयक्तिक तुम्हाला. हम्म. मी संगीत आहे म्हटलं. हां तुला तर एकदा कॉल करा ना मी. हां अक्कान त्या तुमले दोन दोंडा ती राहत म्हणतात तटे घर. हां तटेन कोणी सांगत होतं तुमले निघे जा पै जा तुम्ही तटेन असं. हम्म, ती मीच होती म्हणतात.
अच्छा तुम्ही म्हणतात का त्या? हां नाही बरोबर आहे बरं का, त्या टाईमला सापडे जातो ना आम्ही. हां हां मी म्हणतो पोलीसच्याच ना हवाले तर चालत जातो, पण जेवढं कर्ज होतं तेवढं कर्ज अजिबात पिट्ट नाही आमना काही. <laughs> बरोबर आहे. हा ठेवी रंबानामुळे सापडलो होतो आम्ही, नाही तर महिना बडं जावं आता. हम्म, दरवेळेस माझंच नाव आलं जा म्हटलं, माझी चुकी होती नाही का? नाही मग कोणाची चुकी होती म्हटलं, कोणाची होती चुकी? हा ते ते त्यांनी जिलबी आणलेली होती, ती खात कोण बसलं होतं? कावापासून सांगितलं होतं मी दोन दोन घास खायचं आणि उठायचं पटकन, पण नाही ना. हा खातोड तिला कधी भेटले नसते जिलबी वगैरे, खात बसली ती. आणि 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 तुम्ही म्हटलं तुम्ही
ऐ, ऐ, शांत बसा शांत बसा बरं का, नाही तर परत जेलमा टाकते तुम्ही तुमले. हां काय दाखला पोलीस एक लढाई करा तुम्ही. अरे काय सांगेल माणूस त्यांनाकडे ध्यान नाही देत नाही, खुशाल लढाई करा ना.
हा मग बघा ना ताई, हे नेहमी असेच करता.
आव का मोठ माय तुम्ही काय गुन्हे नाही म्हणता, कडे तरी दिमाग लाव. काय तुम्ही नादान पोलीस माय करत तुम्ही शिलगावत आता ते जेव आहे ना ते मी काय म्हणतो ते ऐका. आहे का ते काही तुम्ही काहीच करा नाही, गुच्छ बिवाणं सहाय्य करले जाणं. आणि बहीण येले तून माहेरले जाय तर ते दोन एक महिना राहा तुम्ही, म्हणा कॉलनी वाट टाका. बाकी मी शे आणि मग टगू शे, त्या बाबत मग टेन्शन नकल्या तुम्ही.
सासरान गावले का बा? बाई ना गावले ते करोड रुपयांची संपत्ती म्हणाली. हा एवढं घर बांधले मी, ते कसं कुर्ता दारेदार हिंडान कुर्ता का? नाही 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 म्हणा गावले जा तुम्ही.
अरे बिंडोक सारखं वागू नको, मी काय सांगेल म्हणून समजी नाही का तुले? जर तू गावले चालना घ्या तर टगू शांत राही का म्हणतो. हा तो अण्णा शांत राही का? अरे कच्चा काय जातील म्हणतो तुला त्या. सध्या कसं आहे तुला वाईट टाईम येईल ना, तू शांत बस थोडा थोडा दिवस. मी शे ना, हा मी शे म्हटलं काय काटा काढणार ते काय नाही. हा टेन्शन नको लिहू तू.
आता हे ताईन ते जसं सांगताय तसं ऐका ना गुपचूप. हां तुमचा दिमाग लावला गेला आणि पाहिला मी तुमचा दिम- दिमाग कुठपर्यंत जातो ते. अरे बाप काय माणसं आहे भाऊ तुम्ही. अरे भाजीपाला सारखं रेट करू राहिले तुम्ही, शंभर लिहिले हो दोनशे लिहिले हो. हां आणि बाई आहे काय भाजीपाला आहे का? मी आधीच सांगितलं होतं तुम्हाला. हं, माझी फी दोन हजार रुपये म्हटलं, ते मला काय माहिती नाही, मी दोन हजारच घेईल.
बाय गाव आमना गावना वकील दोनशे रुपये मग करतेच कोणतं बी काम. बाय तुम्ही वरचा काम ना डायरेक्ट दोन हजार रुपये मागे राहत. मग कमी कमी पाचशे रुपयाचं कमी करा, पंधराशे लिहिले आहो का.
अरे बाप काय बेकार माणसं आहे भाऊ तुम्ही. आणा आणा ते पंधराशे रुपये आणा. आणि नवीन नवीन माझ्या ऑफिसच्या जवळ पण दिसले ना बघा म्हटलं तुम्ही. हां तुम्हाला दोघांना जेलमध्ये टाकून दिल मी.
ते असं वय ना बाबा, ते काय सांगा तुला सांग.
अरे पण मग एक फोन तर लावता सुद्धा. हां त्या फोन लावायला टाईम नाही होता तुले. मग इथला बडा वै घेन वै घेन आणि आता म्हणे असं होतं म्हणे आणि बाई बडा होता नाही एक फोन लावायचं तुम्हाला. हां का फरकच समजी द्याल तुम्हाला.
नाही अण्णा काय विकत नेमकं बघा, नेमकं आमल्या सूत्र्याचे म्हणतं बऱ्याच गोष्टी अशा एकदमच उन्हात एक खड्डं भरायला जाऊ का दुसरं खड्डं तयार आहेच बघा ना तुम्ही आते. हां इकडे म्हणतं हे जेमतेम पैसाच ना काय करायला घेत होतो आम्ही, हं? पैसाच ना म्हटलं दखूत ते तपास करूत कोण देस का काय व्याज ना बिजना तेवढा मग आणि नातून तब्येत सिरियस होई जाते. आता आठ्यान जेमतेम मिठी नंतर दुसरं काही ना काही उपाशीच ते बचत गट न होई गे. त्यानंतर भावना बी नावर बोजा जड झाला वाला नावर म्हणजे बटाच करते ना फशी होत ना आम्ही काय सूत्रा प- पळायला मार्ग नाही.
हा नाही ठीक आहे चल मग नाव ना पीक कर्ज काढच मी. हो घर सोडले ते बचत घटना काय ते दहा एक लाख रुपये दिले आणि दगच मी पाच एक लाख रुपये आगो कोणा पण तरी व्याजना उचलस मी. हो
नाही मी काय म्हणतो तो आपा हां म्हणजे एवढं व्याजना उचला पिचलापेक्षा हां ते काय थोडी रक्कम नाही आहे. मी काय म्हणतो तू वावरले तेवढं गिऱ्हाईक दात म्हटलं मग हां देस म्हणतं पाच एक बिघाई की देस काय मग काय करत राहते. हां
येडा बांधा का म्हणतं येडा मागचा राहते वावरी किती म्हणे. हां नवीन पेरी का तुला काय वावरले वाई करे. हां जेवढं शे बाप दादा ना राहू दे ना काय वावरी किराणा.
नाही पण मग आबा एवढा पैसा बी जमा होत ना मग. हां तेवढा दहा लाख रुपये याजना कोण दी बरं आपले एक ठोक आणि आपला काय फेडावाला बी तर पाहिजे. लोके काय आते काय देण ना दोन ना भावना पैसा देतात का तीन ना भावना कथा काय हात म्हणतं. हां आणि अहो त्या म्हणतं तेव्हा तीस हजार रुपया महिन्याला याज कच्चं खाई जाईना आबा कथा आपली कमाईची का बरं बट उठणं बटणं आपलं शेतीवर. हां बापून का पगार बडा घरना खर्चामध्ये निघालास कथा शिल्लक पडे नाही कथा त्या माणूसना पैसा पेडा नाहीतला कुठं शे म्हणतं जाऊ द्या ते उन्हा संकट त्याला असंच तार ना पडी.
अरे मी शे आटे पटेल मी शे तोपर्यंत तुम्हाला काय टेन्शन आहे म्हणतं. मग हे येडाचा माय करा त्या सकाळ चाल म्हण बरोबर तो शेट पॅन काढ देस मग तुला दहा लाख रुपया घर तर सोडले दागिना त्यांना बोजा ना काही त्यांना बोजा बरोबर बारीक कमी करायची. हां एवढं काय टेन्शन लेस तू. हं, घर सोडले पहिले चाल.
हा ठीक शे आबा तू जसं म्हणशील तसं पण भो मग शेवट म्हणतं नाही का व्याजना पैसा तर व्याजनाच पैसा लागतो.
अरे तुला कुठे याज दे नाही रे मी सांगत ना त्या शेटले बरोबर सांगत ना तू टेन्शन काय लिहिस लागलं वार गांठीले भाऊ ना तेवढ्या वर्ष मग हां म्हणा वार करीत भाऊ बाकी ना.
नाही रे आबान त्या करायच्यातच ना काय टेन्शन लेतच तुम्ही बी मग आबान त्या शेतच तोपर्यंत. हां जा सकाळी जा त्याचा बरोबर आणि दाखवा बरं काय
जाई येत नाही तू बी येतो म्हणतो सकाळी सोबत बरं का.
नाही हो मला काय काम आहे बरं आबा तडे.
राहू दे एका टाइमले काही लागणं लुगणं तर आहे मग तू बी ये सोबत.